श्री स्वामी समर्थ भक्तांनो आपल्या मनाला शांती नेणारे आपले दुःख दूर करणारे आपले येणारे संकट दूर करणारे आपले स्वामी सर्वांचेच लाडके आहेत दुःखात असताना सुखात असताना आपण फक्त स्वामीनामाचा जप करा तुमचं दुःख सर्व दूर झाल्याशिवाय राहणार नाही ना ना। तर अशीच एक कथा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे पण त्याआधी आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका मुंबई जवळ ठाणे येथे लक्ष्मण नावाचा एक कोळी स्वामींचा भक्त होता त्याचा तो आपले सर्व आयुष्य समुद्रात घालवत असे वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला जायचा तेथे काही दिवस राहून स्वामींचे दर्शन घेऊन त्यांची मनपूर्वक सेवा करायचा समर्थ हे परब्रह्माचे मूर्त रूप आहे हे लक्ष्मण कोळ्याला माहित होते कधी कधी जहाज समुद्रात असताना प्रचंड वादळ येत असे अशा कठीण प्रसंगी तो स्वामींचे स्मरण करायचा त्यावेळी स्वामी त्याची सुटका करायचे स्वामींच्या स्मरात दंग असायचा समुद्रातून प्रवास करताना तो स्वामींचा स्वामींना जहाजावर बसलेले पाहायचा त्यावेळी त्याला खूप आनंद व्हायचा स्वामी आपल्यासोबत आहे आणि आपल्याला जहाजाला काही होणार नाही याची खात्री त्याला वाटायची कोळी आपले जहाज समुद्रातून घेऊन जात असताना त्यामुळे जहाजात पाणी शिरून ते बुडायला लागले जहाज बुडताना पाहून लक्ष्मण कोळी आणि बाकीचे खलाशी खूप घाबरले लक्ष्मणाचेही धैरी सुटले आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले त्याने स्वामींचे स्मरण करून आर्तकने त्यांचा धावा सुरू केला लक्ष्मण कोळी स्वामींचे स्मरण करून आर्तकने धावा करत बोलू लागला हे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्था हे गुरुराया मायेबापा यात्रा लक्यात हे तुमच्या वाचून कोणी साह्य करणार नाही माझ्यावर कृपा करा तुमचे हे लेखू मरणाच्या दरवाजापर्यंत पोहोचले आहे हे जहाज पूर्णपणे बुडाले आहे पोळ्याचे हे आर्थ स्वर स्वामींच्या कानावर आले त्यावेळी स्वामी जोळप्पाच्या घरी कलंगावर बसले होते ते एकदम खडबडून उठून उभे राहिले आणि त्यांनी लगेच उजवा हात खाली करून अवेशाने हुँ, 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 हुँ। असे म्हणत वर उचलला आणि तोंडाने लक्ष्मणा काळजी करू नकोस भोवर खोल आहे तुझ्या नाका तोंडात पाणी गेले आहे असे काहीतरी पोलू लागले तेव्हा तिथे उपस्थितांना समजत नव्हते आणि त्यात स्वामींनी आपला हात वर केला आणि बोलले रे बाबा त्या क्षणी स्वामींच्या हातातून पाणी होते चमत्कार लक्ष्मण चोळप्पाच्याही लक्षात आले नाही त्याने पाणी चुकून पाहिले तर ते खारट लागले म्हणून चोळप्पाने स्वामींना विचारले असता तेव्हा स्वामी उत्तर देत बोलले दे, लक्ष्मणाचे जहाज भोवऱ्या सापडले होते ते उचलले आणि किनाऱ्यावर आणून ठेवले स्वामींच्या बोलण्याचा उलगडा तेव्हा कोणाला होत नव्हता बरोबर आठ दिवसांनी लक्ष्मण कोळी आपल्या कुटुंबियांना घेऊन अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला आला त्याने त्यांच्या चरणावर असून अभिषेक घातला त्यांना नैवेद्य आणि दक्षिणा दिली